तर मित्रांनो, आता या समृद्धी महामार्गाला सर्वात मोठा बोगदा आलेला आहे. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो बघा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग.
हा, इगतपुरी बोगदा आहे बा, इगतपुरी बोगदा.
इगतपुरी बोगदा भरपूर मोठा बोगदा आहे. गुलाबजामुन भाई, दही आहे, कांद्याचं हे आहे, मिसळपाव, पापड वगैरे. नाही, ही बालदी शर्तींची बालदी आपल्या बैलांची. तर मित्रांनो, इथं जर तुम्ही कधी आलात ना तर तुम्हाला सांगता, कोणी किती बोला का इथे चपली ठेवा, आपल्या दुकानावर ठेवा, मग ते लगेच आपल्या प्रसाद देतील ना. प्रसादामध्ये लय गंडवतात आपल्याला. म्हणजे मी म्हणता 50-100 रुपयाचा प्रसाद असतो, पण ते 300 रुपये घेतात ती लोक डायरेक्ट. तर हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय शिवराय. मित्रांनो, पुन्हा एकदा Rahul patil या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही बाहेर चाललो आहे. ते माझ्या पोरींना अजून माहीत नाही, पोरी माझ्या अजून झोपल्या आहेत, तर त्यांना मी उठवतोय, बघू काय बोलतात. हे बघ कशा झोपल्यात दोघी पण. ही बारकी झोपली, ती मोठी झोपली. दीदी, हे दीदी, शाळेत जायचे तुला? दीदी, शाळेत जायचं आहे का तुला? हां बाबू, शाळेत चालते ना? हे बघ, शाळेचं नाव घेतलं तर अजिबात उठत नाही, त्यांना काही येत नाही. शाळेचं लई कटाळा, अभ्यास वगैरे मस्त करतात, फक्त शाळेचा खटाला करतात. फक्त फिरायला जायचं आहे बोलल्यावर कशी उठेल बघा आता. शव्या बाबू, फिरायला जायचं ना आपल्याला? अय बाबू, अय फिरायला चालतं ना? चालतं का नको? वीरा, ए वीरा, फिरायला चालतं का नको? हा जोरान बोल, चालतं का नाही? नको ना? <laughs> ते उठली बा कशी मांजर आमची. उठा चला लवकर, उठा चला, जायचं ना फिरायला? जायचं का फिरायला? नको हो ना? मग चला उठा, चला फटाफट तयारी करा. माझी आंघोळ वगैरे झाले, मम्मी आंघोळ करते, तुम्ही करून घ्या. चला तर मित्रांनो, तुम्ही पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. तर मित्रांनो, रस्त्याला जाता जाता आपल्याला कुठं थांबायचं नाही, डायरेक्ट आपण जाणार आहोत शिर्डी साईबाबा की जय. तर आपल्याला थांबायला टाईम नाही तसा रस्त्याला, मग आपण डायरेक्ट घरामधूनच आपला स्पेशल चहा करून चाललो आहे बघा. मस्त चहा वगैरे पिऊनच जाऊ घरातून. वीरा अजून आंघोळ करायची बाकी राहिले, दात कशी घेतले आणि बारकी पोरं अजून उठलेली नाही, तर वीराची आंघोळ झाली की तिला उठवायची, नाही तर नुसती बारबार बारबार करेल.
तोपर्यंत आपण मस्त चहा पिऊन घेऊ एकदम झकास. मी स्वतः केले बघा, स्वतः केले, कारण मॅडमची आमची तयारी चालू आहे, तर मग मी स्वतः चहा केले आणि मीच करता, कारण आपल्या हाताला चव एक नंबर आहे भाई. आपण दुकान बिकान टाकला ना चहाचा तर लई चालेल, फक्त पैसे किती भेटतील त्या काय माहीत नाही, पण बघू चहाचं दुकान टाकू शकता, आपल्या हाताला लई चव आहे तशी पण. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कुठे जाऊ नका, मोबाईलमध्येच राहा आणि कंटिन्यू राहा. चला केला आलो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही निघालोय घरातून, ऑन the way आहे. आता डायरेक्ट आपले शिर्डी के साईबाबालाच आपण जाऊया, डायरेक्ट कुठं थांबायचं नाही. आणि भरपूर दिवसातून हा योगा योग आले, म्हणजे मनात तर नव्हता आमचं काही असं जायचा फिक्स नव्हता. रात्री जेव्हा मी ड्युटी करून आलो 11 वाजता, तेव्हा मिताली बोलते का उद्या पोरींना सुट्टी आहे, दोघींना पण आहे. बोलतो हो दोघींना पण आहे. तर बोलतो त्यांना पण सुट्टी आहे, माझी पण सुट्टी आहे मंगळवार. तर बोलतो चला एक दिवस जाऊन येऊ. तसं पण भरपूर दिवस झाले आम्ही घरातून कुठे गेलो ना, कारण मितालीची तब्येत बरी नसते, 2 महिने आले तब्येतच बरी नसते तिची. तर मग निघालो आम्ही, तर बोललो कुठे जाऊ, तर कुठं जायचं, ती बोलते अशा ठिकाणी चला जिथं जास्त चालायला नाही लागला पाहिजे, कारण माझं बोलतो अजून पाय दुखतं. तर बोललो असं एकच ठिकाण आहे आपलं शिर्डी कसं आहे बाबा. ते बोलतात ना शिर्डी वही आते है जिनको साई बाबा बुलाते है. तर आम्हाला साईबाबांनी बोललेलं आहे ना, आम्ही चाललेलो आहे आता देवाच्या दर्शनाला. तर तुम्ही पण चला आमच्या जोडीला आणि आनंद घ्या आमच्या व्हिडिओचा आणि प्रवासाचा. आणि आमच्या जोडीला बघा आमच्या पोरी आहेत दोघी पण, ज्या शाळेमध्ये नाही लवकर उठणार, पण आता कुठं फिरायला जायचं असेल तर अख्ख्या गावाच्या आधी उठतील. हां ती बघा, हे बघा. तर मित्रांनो सूर्यदेवता पण आता निघालेला बाहेर, मस्त एकदम भारी ऊन दिले बघा ना. आता आपण लागलो डायरेक्ट समृद्धी महामार्गाला. इथून दाखवतो 180 किलोमीटर शिर्डी, पण थोडाफार जास्त पण असू शकतो, कमी पण असू शकतो, काही सांगू शकत नाही. म्हणजे ऑलरेडी आता आपण डायरेक्ट निघालो डायरेक्ट शिर्डी ते साईबाबाला. तर मित्रांनो ह्यो आहे आपला आंबारच्याचा बोगदा. आंबारचे बोगदा बघा, पहिलाच बोगदा लागता आपल्या समृद्धी महामार्गावर. किती भारी आहे बघा. वो माय गॉड, वो नाही भारी आहे, किती भारी गेले बघा.
ड्रॉइंग बघा ना किती मस्त आहे.
अंबारचे बोगदा, अंबारचे बोगदा.
लाइटिंग बघा.
लाइटिंग एवढी भारी दिसतं, बोगदा पण लय भारी दिसतं. आणि याच्या पुढं पण भरपूर मोठा बोगदा आहे.
इगतपुरीचा मोठा आहे, इगतपुरीचा.
हा इगतपुरीचा सगळ्यात मोठा बोगदा आहे, तो पण तुम्हाला दाखवते. तुम्ही कधी आला नसेल तर आता बघून घ्या, आला असेल तुम्ही तर काही टेन्शन नाही, पण तुम्ही बघा.
आमचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, आम्ही पण पहिल्यांदा झालोय.
हा, तर आम्ही पण पहिल्यांदा चालू, आम्हाला काही जास्त माहीत नाही. समृद्धी महामार्ग आम्हाला लागूनच आहे 1 किलोमीटर, तरी पण आम्ही काही जास्त इकडे यायचा प्रयत्न करीत नाही, काही कामच नाही लागत तर कशाला यायचा. तर आता आपण चालू आहे, तर तुम्हाला दाखवते अजून किती किती मोठे मोठे बोगदे येतात आणि देवाने तुम्हाला सगळं दाखवते. चला आमच्या जोडीला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता रस्त्याचं काम एवढा भारी झालेलं आहे, बघा किती मस्त नजारा दिसतोय. आणि आता आपण भरपूर उंचावर आहे. तुम्हाला
इथं कोणता डॅम आहे? हे बघ, हा डॅम पण आहे बघ. इथून दिसणार नाही.
बादशाह डॅम, बादशाह डॅम असेल, नाही बादशाह डॅम नाही, हो बादशाह डॅम असेल वाटतं काय तर.
नाही दिसतच नाही पण इथून व्यवस्थित.
आता भरपूर मोठा बोगदा वापस येणार आहे एकदा.
थांब ना.
भूक लागली.
लागली बघ.
इगतपुरी, इगतपुरी.
हे नक्की इगतपुरीचं आहे का ते माहिती नाही आपल्याला पण.
तर मित्रांनो फायनली आता आपण आलेलो आहे सरलांबा बोगद्यामध्ये. आपण बोगदा हा जास्त मोठा नाही, हा छोटा आहे. त्याच्या पुढे जो बोगदा आहे तो भरपूर मोठा आहे.
नक्की पण आपल्याला माहिती नाही ह्योच मोठा आहे का.
नाही सरलांबा मोठा नाही, यो छोटा आहे बोगदा. मोठा बोगदा तिकडे इगतपुरीला आहे.
हा, इगतपुरीच आहे ना.
पप्पा,
इगतपुरी अजून इथून 41 किलोमीटर आहे. पण एवढा भारी वाटतंय ना, एक
पप्पा,
लाइटिंग एक नंबर लावले.
नंबर. रोडचं काम पण खूप छान झालेलं आहे.
जाम बोगदा आहे का इथं?
गाडी 80, 90, 100च्या स्पीडला जाते तरी समजून येत नाही, गाडी एवढी फास्ट चालली, काहीच वाटत नाही. बघा ना गाड्या किती सुसाट चालल्या.
मम्मी, मम्मी, बोगदा
मला वाटतं इथं स्पीड दिला आहे 80चा ना.
हो. आता या बोगद्याचा काही नाव नाही माहिती, कंचा बोगदा आहे, पण बोगदा आले.
वाव.
आता किती मोठा आहे काय आहे बघू आता आपण.
शिरोल.
शिरोल, शिरोल बोगदा
लोकल बोगदा आहे लोकल.
बा मोठा आहे ना, भरपूर मोठा आहे बोगदा ह्यो पण. तर मित्रांनो आता या समृद्धी महामार्गाला सर्वात मोठा बोगदा आलेला आहे. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो बघा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग इगतपुरी बोगदा, भरपूर मोठा बोगदा आहे.
हा, इगतपुरी बोगदा आहे बाई, इगतपुरी बोगदा.
वाव.
वाव, पेंटिंग काढली याला.
बघा भरपूर मोठा बोगदा आहे.
समृद्धी महामार्गावरला सर्वात मोठा बोगदा यालाच बोलतात, कारण आता आपण बघितलं असता वरून डोंगर पण किती मोठे आहे, तर तेवढ्या डोंगराच्या खालून एवढा मोठा बोगदा आहे, खाऊ नाही किती दिवस आणि
नाही म्हणजे एवढा मोठा डोंगर फोडून रस्ता बनवतो म्हणजे आपल्या ह्या किती पुढे चाललंय, डेव्हलपमेंट किती आहे, अजून संपत नाही.
हो ना, मग त्याच ना किती टाइम किती वेळ लागला असेल या बोगद्याला. अरे बाबा,
मेहनत किती लागली असेल.
मेहनत किती लागली असेल इंजिनियरांचा, जे इंजिनियर होते त्यांचा डोका काय असेल, उसमें से आधा डोका हमको दे दे. <laughs>
बाहेर निघायला पण दरवाजे आहेत वाटतं त्या साईड, ते बघा रूम बनवलं वाटतं.
मग
काय
बघा ना,
ते बस रूम बनवलं तसा
अजून संपत नाही तो बोगदा, किती मोठा आहे बघा.
बघता संपणार नाही जास्त, सगळं आपण दाखवू शकत नाही. आतमध्ये मग रूम पण बनवल्यात, म्हणजे काही इमर्जन्सी असली तर
हा, काही प्रॉब्लेम झाला काय झाला तर आतमध्ये रूम पण आहेत ना इथं,
रूम आहेत का बाहेर निघायला रस्ता आहे तर काय माहिती.
रस्ता पण आहेत त्या साईडला जायला, पण अजून ते चालू नाही केलं वाटतं.
मस्त
हे बघा, हे बघ,
नाही दाखवलं. आत्ता संपला बोगदा.
इकडे गेली इगतपुरी नाशिक,
इकडे इगतपुरी.
इगतपुरी नाशिक, आणि इकडे आपण चाललो सरळ शिर्डी सिन्नर.
दिगंबरा Digambara
Wow, so beautiful.
Digambara Digambara.
इकडच्या लोकांना किती मस्त आहे.
यो डोंगर आहे म्हणजे मंदिर.
तर फायनली मित्रांनो आता आपण समृद्धी महामार्गावरून खाली उतरलेलो आहे आणि इथून आता आपल्याला 11 किलोमीटर शिर्डी आहे. तर आपण आता बघू शकता शिर्डी जवळच आलेले आहे आणि हा आलेला आहे टोल नाका,
बाबा, ती डोंगर दिसतो. तो कवा पोचू 2 मिनिटांत काही.
FASTag FASTag FASTag. तर फायनल मित्रांनो आता आम्ही थांबलेलो आहे हॉटेल साई दर्शन. जरासा नाश्ता करता, गाडी बिडी जागा ठेवायला जागा चांगली आहे, सावलीन मस्त ठेवली आहे. आणि मेन हायवेला रोड लागूनच आहे बघा, रोडला लागूनच आहे मेन हायवेला. ओके, बघू काय काय भेटतं इथं, आपण बघू आता. थोडाफार नाश्ता करू, जास्त पण नको, नंतर त्रास नाही झाला बहीण वापस. <laughs> हे चला लवकर पोरीनो, काला नको ये ना आता पुढं, काय इथले इथे बाहेर.
हॉटेल साई दर्शन. बसा वेसाला तर चांगली जागा आहे, मस्त आहे, एकदम थंड वातावरण आहे.
त्यांचं दाखव दोघांचं.
हे बघा, या पोरींचा बघा माझ्या आले आले त्यांना फक्त कुठं टाईम भेटला का लगेच सुरुवाती बा खायला आले का खेळायला आले त्याच समजत नाही. <laughs> तर इथला मिसल पाव आहे तो एकदम म्हणजे फेवरेट, म्हणजे या स्पेशल मिसल पाव आहे इथं. तर ते आम्ही पण मिसल पावच घेतोय. आमच्या मॅडमला पण मिसल पावच खायचे. ते कुठं आली आहे? उन्हामध्ये थंडी लागली. <laughs> इथे थंड, खरंच थंड वातावरण आहे आणि स्पेस पण लय भारी आहे बघा ना, किती मस्त आहे. समृद्धी महामार्गावरून थोडा खाली आलो ना का लगेच हा हॉटेल आहे, हॉटेल साई दर्शन. लय मस्त आहे पण भारी आहे, म्हणजे वातावरण पण चांगलं आहे आणि खाल्ल्यावर समजेल टेस्ट कशी आहे. तर कंटिन्यू राहा तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो कशी टेस्ट आहे कशी नाही सांगतो तुम्हाला. चला तर. तर मित्रांनो बघा आमची मिसल पाव आलेली आहे. टेस्ट केली मी तर केली, मला मस्त लागली.
मस्त.
सगळं कशी आहे? मस्त आहे ना? हे बघा मिसल पाव, गुलाबजामुन आहे, दही आहे, कांद्याचं हे आहे, मिसल पाव, पापड वगैरे.
बरोबर.
नाही ही बालदी शर्तींची बालदी आपल्या बैलांची. <laughs>
बस.
तर मिसल पाव खूप छान आहे. तर तुम्ही पण कधी इकडे आलात तर या हॉटेलमध्ये या नक्की. साई सुदर्शन हॉटेल, साई सुदर्शन याच्यामध्ये नक्की विजिट द्या तुम्ही.
साई दर्शन. दर्शन रॉंग.
असू दे ना, हॉटेल साई दर्शन. तर फायनली मित्रांनो आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता पण आमचा लई भारी होता. तर तुम्ही पण कधी इकडे आले तर नक्की या हॉटेल साई दर्शनला भेट द्या. इथं मिसल पाव लई भारी भेटतं. ए चला लवकर, आता निघूया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. डायरेक्ट शिर्डी, इथून 8 किलोमीटर आहे शिर्डी. आता डायरेक्ट शिर्डीलाच भेटू आपण. वीरा फायनली मित्रांनो आता आपण पोहोचलोय बघा मंदिराजवळ. हा हाच आहे मंदिर. तर फायनली आम्ही मित्रांनो पोहोचलो आहे आता शिर्डी नगरीमध्ये. आता आम्ही चाललो दर्शनाला. गाडी पार्किंग केली बघा, इकडं पार्किंग एरिया आहे. 50-50 रुपये घेतात पार्किंग एरियाचे. आणि चालू आहे आता आपण मंदिराकडे. थोडा लांब आहे, 5-10 मिनटं लागतील जायला. तर आपण चाललो आहे. इकडे बघा भाज्यांची पण दुकान आहेत, बटाटे, कांदी. क्या क्या लेने का है बोलो आपको. इथून सरळच आहे वाटतं. यो यो इथून सरळ.
आमच्या शाव्या दिदीची नाटकं चालू झालेली आहेत आता तालासाठी. मी तर खटखट खटखट वाजवतो, मोठी बुटा येईनी झाली. <laughs> वीरा दिदी तर आमची डायरेक्ट बुटा बिटा घेऊन चालले, बुटा बिटा बॅग बिग घेऊन डायरेक्ट. साई बाबा की जय. फायनली मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे आपल्या मंदिराजवळ साईबाबाच्या. हा बघा, हा दिसतो तो समोरचा गेट. 11:30 वाजेपर्यंत तो गेट चालू असतो, त्यानंतर बंद होतोय. तर मित्रांनो, आता फायनली पोचलो आहे आपण आता मंदिराजवळ. आणि आज मंगळवार आहे म्हणून जरा गर्दी कमी आहे. तशी रविवार वगैरे गुरुवार वगैरे असते तर भरपूर गर्दी राहते. हे बघ, गर्दी आहे इकडं, लाईनीच आहेत. मिताली बघूया.
आता फोन बंद करावा लागेल तुम्हाला. इथं काही शूटिंग काढायची तेवढी काढून घ्या.
हा का? तर मित्रांनो, आता आतमध्ये फोन काही अलाउड नाही, तर आपण फोन इथंच ठेवतोय आणि इथे नंतर तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही दर्शनासाठी. गर्दी तर आहे थोडीफार, जास्त पण नाही, पण आहे, गर्दी आहे. बघा, हा आहे मंदिराचा परिसर. 3 नंबर गेटवरून जायचं बोलले. 3 नंबर गेटवरून आत मोबाईल जमा करायचे. 3 नंबर गेटला, 3 नंबर गेटला मोबाईल जमा करायचे, कारण तिथून येणार आहे ना आपण रिटर्न असा.
7 नंबर गेट.
हां, तिथं तिथं इथं जमा करायला लागतं.
चप्पल स्टँड.
मोबाईल जमा करतो आपण आता. तर फायनली मित्रांनो, 5 तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे. 11 वाजता लाईनी लागलेलो, 3 वाजले आम्हाला दर्शन व्हायला. 3 म्हणजे 3ला अजून 10 मिनटं बाकी आहेत, पण 3 वाजले आम्हाला दर्शन घ्यायला. एवढी ताकद पोरा बघा, आमच्या पोरींची तोंडा बघा, <laughs> लय थकल्या. कारण गर्दी पण भरपूर होती. मला वाटलं मंगळवार आहे तर गर्दी नसेल, पण गर्दी भरपूरच होती. आणि त्याच्यामध्ये आरती वगैरे होती. तर मग आम्हाला एक एक रूममध्ये ठेवतात ते ना, एक एक रूम सोडतात ते, असं होतं. तर मग भरपूर टाईम झाला, 3 वाजलेत. तर चला आता पुढचा आपला व्हिडिओ चालू ठेवा तुम्ही पण. यो भरपूर गर्दी आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिर, आपण इथं बजरंग बलीचं आपण दर्शन घेऊया. जय श्रीराम. नाही तर मित्रांनो, इथं जर तुम्ही कधी आलात ना तर तुम्हाला सांगता, कोणी किती बोला का इथं चपली ठेवा, आपल्या दुकानावर ठेवा, मग ते लगेच आपल्याला प्रसाद देतील ना. प्रसादामध्ये लय गंडवतात आपल्याला.
म्हणजे मी म्हणता 50-100 रुपयाचा प्रसाद असतो, पण ते 300 रुपये घेतात ती लोकं डायरेक्ट. म्हणून सरळ आहे ना चपली आपल्या स्टँडला लावा, मंदिराजवळ स्टँड आहे ना, मोबाईल ठेवायला पण तिथे हे आहे, मोबाईल पण ठेवू शकतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर प्रसाद घ्यायचा असेल तर तिथं आतमध्ये पण प्रसाद देतात आपल्याला सगळ्यांना बुंदी. आणि इथे पण लाडूचे प्रसाद आहे बघा, लाडू प्रसाद इथं पण आहे, तर इथूनच घ्या. कोणी पण बोललं ना का आमच्या दुकानावरून घ्या, काही घेऊ नका ना, कुठे चप्पल वगैरे काढू नका. सरळ आपला चप्पल स्टँड आहे आतला, फुकट आहे तो पण मंदिराचा. तर मित्रांनो बघा आम्ही आले आता शिर्डीला, तर तिथे पण आमच्या गावाली सगळी पोरं भेटली. बघा या अख्खी गँग आमची लोणारची गँग आहे, माझा मित्र आहे खास आणि त्यांची फॅमिली. म्हणजे एवढं लांब येऊन पण आपली माणसं आपल्याला भेटतात, देवाची कृपा आहे आपली माणसं कुठे पण गेली तरी आपल्याला 100% भेटतात मित्रांनो. समजला? हा चला तर मग चौकात जावा. चला या आमच्या बायांचा अजून या काही ना काही चालूच आहे, काही ना काही घेणार आहे.
अरे बटरफ्लाय किती मस्त.
हे श्रव्याने तर नको केले, ज्या ज्या दिसेल त्या भेट घेतं, ज्या दिसेल त्या घेतं.
हे बघ BTS काय डिझाईन पण नाही.
ही बावली पण आवडी मागत, लय बावली मागत.
ते काय आहे? ते बॅट आहे. काय पाहिजे सांग? टेडी पाहिजे टेडी. हे बघ डोळे पण.
साई बाबा की जय.
हे बघ मिकी माऊस पण आहे.
चला तर मित्रांनो आता आपला साईबाबा दर्शन होऊन आपण आता निघालोय आपल्या घरच्या रस्त्याला. जात आता थोडासा जेवण वगैरे करू आपण मस्त. तर एकदा बोला साईबाबा की,
जय.
जय जय.
साईबाबा की.
जय.
तर मित्रांनो आता आमचं दुपारचं जेवण, दुपारचं म्हणजे 4:30 वाजले तेव्हा आम्हाला जेवायला भेटला, कारण मंदिरामध्ये भरपूर टाईम झालेला. तर आता आम्ही जेवण वगैरे करून आमच्या रस्त्याला निघतो आपल्या समृद्धी महामार्गावरून डायरेक्ट आपला आमने गाव नॉनस्टॉप. तर कुठं थांबणार नाही, आता डायरेक्ट आपण जाऊ घरी. तर मी इथंच माझ्या व्हिडिओचा पण एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल माझ्या सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. चला तर बाय मित्रांनो. हे बाय करा, बाय करा लवकर चला.
बाय. मला गार्डन मध्ये जायचं, मला गार्डन मध्ये नाही.
हिला गार्डनमध्ये जायची, घरी गेल्यावर गार्डनमध्ये जाणार आम्ही.
सिटी पार्कला.
बाय, जय शिवराय मित्रांनो. चला.